सावकारांचा सहाय्यक निबंधक तथा सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिरपूर. माझ्या कार्यालयास तक्रारदार कदीर अहमद अमित शेख, राहणार मदिना मोहल्ला, कुंभारटेक, शिरपूर यांचा अवैध सावकारीच्या अनुषंगाने तक्रार अर्ज ॲफिडेविटद्वारे कार्यालयास प्राप्त झाला होता. सदर तक्रार अर्जाच्या अनुषंगाने प्राप्त झालेल्या पोलीस संरक्षणानुसार आज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तीन स्क्वॉड तयार करून तीन सामनेवाला नामे सुरेश रामचंद्र माळी, नारायण जगन्नाथ मराठे, दिलीप बापू पाटील यांच्या घरी घरझडतीची कारवाई घेण्यात आली. सदर घरझडतीमध्ये सुरेश रामचंद्र माळी व नारायण जगन्नाथ मराठे यांच्या घरी अवैध सावकारीच्या अनुषंगाने प्रथमदर्शनी संशयास्पद कोरे चेक, सौदा पावत्या, पॉकेट डायऱ्या, नोंद वह्या असे इत्यादी दस्तऐवज आढळून आलेले आहेत. याबाबत संबंधितांची सुनावणी घेऊन महाराष्ट्र सावकारी नियम अधिनियम दोन हजार चौदाच्या तरतुदीनुसार पुढील कायदेशीर कारवाई पूर्ण करण्यात येईल. सदर कारवाईमध्ये माननीय जिल्हा उपनिबंधक श्री मनोज चौधरी साहेब, माननीय पोलीस जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब श्री श्रीकांत देवरे साहेब, तसेच माननीय शिरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री किशोर परदेशी साहेब व माझ्या डिपार्टमेंटचे सहकार विभागाचे सर्व माझे अधिकारी, विशेषतः सुरेश वांडले, नवनीत गोसावी व इतर कर्मचारी यांचे खूप सहकार्य लाभले. तसेच यापूर्वी देखील आपण आठ ऑक्टोबरला चार अवैध सावकारी करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध शिरपूर पोलीस स्टेशन इथे सावकारी अधिनियमातील कलम एकोणचाळीस अन्वये फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. मी पुन्हा एकदा जाहीर आवाहन करतो सर्वसामान्य जनतेस की अवैध सावकारीच्या अनुषंगाने काही तक्रारी असतील, तुम्हाला जात असेल, त्रास कोणी देत असेल तर माझ्या कार्यालयास आपण संपर्क साधावा व आपल्या तक्रारीची दाद लावून घ्यावी, निराकरण करून घ्यावे. धन्यवाद.